पवनचक्की बघा केवढी मोठी मोठी असते वाघा. मित्रांनो, फायनली गणपतीच्या इकडे पोहोचलो.
एखाद्या संताला मात्र ओंकार प्रधान रूपात दर्शन देतो.
मित्रांनो, नजारो बघा, एकच नंबर हा. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज खतरनाक प्लॅन हा, ओमकाराचा प्लॅन हा. तर आम्ही दोघे चालला खवळे महागणपतीच्या पाया पडो का देवगड का ना. आपलं खास मेंबर इकडे आहे ओमक्या भाय. दोघे जाऊ, बजू काहीतरी खाली गेलो हा. दोघेच चालव फिरो का. आज सुट्टी आहे मित्रांनो कामावर. गणपतीच्या नंतर गेला होता थोडे दिवस, त्यानंतर आता सुट्टी घेतला. तर म्हटलं आज घरी आहो तर फिरून येऊया. ओंकाराचाच प्लॅन हा म्हणा, जरा थोडंफार फिरून येऊया काय नाही काय. तर चला मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघित राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल का लगेच सबस्क्राईब करून घ्यावा आणि आजचा व्हिडिओ कंटिन्यू बघित राहा, मजा येणार हा. मजा म्हणजे गणपती गणपती तुका दाखवणार आहे. आणि बघूया देवगड का बिवगड का जाव, पवनचक्की आहे तिकडे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघित राहा. तर चला मित्रांनो, फायनली ना आंबेरी पुलावरती पोहोचला. तरी आपली सीमा मित्रांनो देवगड आणि राजापूरची. तर पूल पार केल्यावरती सिंधुदुर्ग देवगड लागता आणि ह्या बाजूला रत्नागिरी राजापूर. मित्रांनो ना फायनली पडेल कॅन्टीनवरती पोहोचला. तर आपल्या आता इकडनं ना लेफ्ट मारूचो हा. सरळ जो रस्तो आता ना तो विजयदुर्ग किल्ल्यावरती जाता. इकडे जाणारा रस्ता तो तिरलोटी. तर आपल्या का लेफ्ट मारूचो हा. मित्रांनो, फायनली पोचला गणपतीच्या इकडे. तर थोडा चालत जाऊचा. ओंकार मोदकाचं पाकिट घेतला ना, हे बघा अगरबत्तीने घेऊची आहे. पुढे दुकान असतात तिकडे घेऊया अगरबत्तीने. तर गणपतीच्या इकडे तर पोचू 2 मिनिटात. तर फायनली ना अगरबत्ती घेता ओंकारानं अगरबत्तीने हा घेतलेला. तर पुढे गणपतीचं मंदिर हा. गाडी पाठीत लावूची लागता, पार्किंग आहे पाठीमागे, तिकडे पार्किंगमध्ये केला पार्क आणि पुढे चालत जाता. मित्रांनो, फायनली गणपतीच्या इकडे पोहोचलो.
एखाद्या संताला मात्र ओंकार प्रधान रूपात दर्शन देतो.
हो, इकडे इकडे पण देवाचं स्थान आहे.
मित्रांनो, फायनली गणपतीच्या इकडे पोहोचला. बघा, खतरनाक असो आपलो खवळे महागणपती. तर मंडळी, भाविक पण बघा इकडे बराच. मंडळी बघा किती आहे गणपतीच्या पाया पडून. हा. मित्रांनो, मस्तपैकी सजावट पण बघा एकच नंबर केलेलं आहे इकडे गणपतीच्या आजूबाजूचंही. भाविक बघा किती आहे लांब लांबचे. फायनली मस्तपैकी दर्शन झालेला. तर आता मस्तपैकी जरा प्रसाद खाता, प्रसाद या गणपतीची, तर ती खाता. तर खाऊ घेवा आता, त्याच्यानंतर भेटूया तुमका. मित्रांनो, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर बघा, काम बघा, एकच नंबर आहे मित्रांनो, सुंदर अप्रतिम खतरनाक. तर असा काम केलेला मित्रांनो, हो बघा. तर मित्रांनो, देवळाचा कलर काम बाहेरून पण बघा कसला खतरनाक केला आणि या कलर काम एकच नंबर वाटतात. तर कमेंट करून नक्की सांगा तुमका कसा वाटला देऊळ. कलर काम बघा. हे बघा, गाडी बघा किती इलेले आहेत ते आणि पब्लिक पण तेवढाच आहे मित्रांनो. तर चला मंडळी, आपला मस्तपैकी दर्शन झालेला.
तर दुपारचं 1:30 वाजलो हा. आणि आम्ही चाललो दाभोळ गणेश मंदिरच्या इकडे आणि तिकडनं पवनचक्की, देवगड पवनचक्कीच्या इकडे जाणार आहोत. तर आजचो फेरफटको मित्रांनो, थोडंफार म्हटलं आज सुट्टी आहे तर फिरून येऊया. तर दोघ मित्रांनो फायनली पवनचक्कीच्या इकडे पोचला. केवढे होते बघा पवनचक्की आहे. मित्रांनो नजारो बघा एकच नंबर हा, खतरनाक गार्डन हा मित्रांनो. इकडे पवनचक्की बघा केवढी मोठी मोठी असते, वाघा विषयच नाही. इकडे गार्डन ना मस्त बनवलं आहे मित्रांनो. मस्त बनवलं आहे मित्रांनो बघा. मित्रांनो ऊन मारणाचा लागता, आता वाजले पण दुपारच्या वेळेला मित्रांनो 1:45 झाले असतील, 2 वाजले सॉरी, 2 का 10 मिनिटं आहेत. ऊन तर चिक्कार पण इकडे ना मस्त मित्रांनो, फ्रेश वातावरण. सकाळचा नाही तर संध्याकाळचा आहे हो मित्रांनो. इकडे जर येऊचा असत तर दुपार दुपारचा येऊ नको, मरणाचा हिंबारा. फोटो बिटो काढूसाठी एक नंबर हा. पलीकडे वाळू बिळूवरती पण फिरू शकतास मित्रांनो. मस्त इकडचा लोकेशन एक नंबर हा. तर ना आता इकडनं कल्टी मारूया, काहीतरी खाऊ खाऊ मित्रांनो, भूक पण जाम लागल्या. तर गणपतीच्या पाया पडू जाणार, त्याच्यामुळे आधी काय खाऊचा नाही, त्याच्यानंतर बघू. चला मंडळी आता इकडनं जाऊया दाभोळ गणेश मंदिराच्या इकडं. इकडे मस्त मस्त वाटला वातावरण, एकच नंबर वाटतं मित्रांनो. फक्त दुपारचं शक्यतो येऊ नका इकडं, कारण बराच ऊन आताच्या दिवसात तरी, आणि आताच्या पुढच्या दिवसात आणखी वाढत मित्रांनो ऊन दुपारचा. आणि आता पावसाचे दिवस संपत दिले आहेत मित्रांनो. तर चला आता पटापट जाऊया, नंतर नंतर काहीतरी खाऊया, बघू. तर मित्रांनो फायनली आपली इलेली आहे व्हेज थाळी. तर गणपतीच्या पाया पडू जाता ना, त्याच्यामुळे व्हेज थाळी मागवला. तर आता ओंकारांना सुरुवाती केला ना खाऊ. तर चला मंडळी पटापट खाऊन घेता. मित्रांनो फायनली ना कराडमध्ये जेवण झालेला, तर व्हेज थाळी घेतला, कारण गणपतीच्या पाया पडून जायचा त्याच्यामुळे. तर आता इकडनं कल्टी मारताव, कराडमध्ये जेवला. तर आता जाऊया पटापट गणपतीच्या इकडं, दाभोळच्या इकडं. तर चला.
इकडे मस्त पाण्याचं स्थान आहे मित्रांनो. शंकर महादेव पण इकडे आहेत. बघा, एकच नंबर मित्रांनो. पाणी बिणी बघा, एकच नंबर. मासे बिशे जामच आहेत, चिक्कारच आहेत. मासं बघा मित्रांनो, चिक्कार मासं आहे. बघा काय तो दुनियाचो व्हाळा का, चिक्कार मासा मित्रांनो. तिकडे पण देवस्थान मस्त मित्रांनो. वाघ बघा मित्रांनो, दगडीत कोरलेलो वाघ मस्तपैकी.
आई, कसं वाटतंय? चला काय
आणि ऊस बघा का मरणाचा पेवक जाम मजाच येत मित्रांनो इकडे. मासे पण चिक्कार गरी टाकला ना तो मरणाचे मासे भेटते इकडे. मस्त गुहे आणि इकडचं एक वातावरण मस्त आहे मित्रांनो. बजरंग बली. इकडचं वातावरण मित्रांनो एकच नंबर आहे. मस्तपैकी. मित्रांनो फायनली घरी ला 4:30 वाजता, 4:30 4:45 झाले. तर आता ना मित्रांनो व्हिडिओचा एंड करून टाकूया. मजा आली मित्रांनो फिरोक, आजचा दिवस आपलं फिरोकच गेलो, मजा आली धम्माल. मित्रांनो असेच गावाकडे जर असाल इला असाल ना तरी थोडंसं फेरफटको मारा इकडे तिकडे, काही ना काही देवळा बिवळात जावा. आपल्या गावाकडे ना कोकणात एकच नंबर, म्हणजे फिरो बिरोसाठी मस्त ठिकाण आहात. तर चला मंडळी व्हिडिओचा एंड करून टाकूया. संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळचे 5:30 झाले आहेत. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथंच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.